अरबी समुद्राच्या लाटा जिथे महादेवाचे पाय धुतात, ते ठिकाण म्हणजे कुणकेश्वर मंदिर. पण तुम्हाला माहित आहे का, हे मंदिर एका मुस्लिम व्यापाऱ्याने बांधलंय. शेकडो वर्षापूर्वी एक अरब व्यापारी आपले जहाज घेऊन कोकण किनारपट्टीवरून जात होता. अचानक समुद्रात भयानक वादळ आलं. जहाज बुडणार असं वाटताच व्यापाऱ्याला किनाऱ्यावर एक छोटा दिवा दिसला. त्याने मनोमन प्रार्थना केली, जर माझं जहाज वाचलं तर मी तिथे एक भव्य मंदिर बांधीन. चमत्कार झाला. वादळ शमलं आणि जहाज सुरक्षित किनाऱ्याला लागलं. आपला शब्द पाळत त्याने हे मंदिर बांधलं. म्हणूनच या मंदिराच्या बांधकामावर आजही मुस्लिम स्थापत्यशैलीच्या इस्लामिक आर्किटेक्चर प्रभाव दिसतो. पण नंतर एका गोष्टीमुळे व्यापाऱ्याला पश्चाताप झाला आणि त्याने मंदिराच्या शिखरावरून समुद्रात उडी घेऊन आपला जीव दिला. आजही त्याची कबर मंदिर परिसरात पाहायला मिळते. भक्ती आणि कलेचा अद्भुत संगम म्हणजे कुणकेश्वर. तर दरवर्षी महाशिवरात्रीला ही भव्य यात्रा भरते. यंदा 2024 मध्ये ही यात्रा 15 फेब्रुवारीला साजरी होत आहे. येत्या महाशिवरात्रीला कुणकेश्वराच्या यात्रेला नक्की या. तुम्ही इथे कधी भेट दिली आहे का? कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा. हर हर.